रस्ते झालेत, शाळा झाले, सर्व नाही उमदा आहे, नवीन आहे, जनतेचं काम करेल. ओबीसीवर अन्याय बिन्याय काय नाही, हे आम्ही उभा केलेला आहे. प्रश्न समाजावर नाही, प्रश्न कर्तृत्वावर आहे. माझा आज 25-30 एकर बागायत होते त्या टेंभूच्या पाण्यानं.
हजार.
कशाला 100 आणि 150 आणि 50 70 गुंडाळायचं काय? कामाचा चेहरा आहे, विकास होईल आपला. 5 वर्षे मोबदला घेतल्याशिवाय सोडणार गाव नाही.
शिवसेना
भाजप नाही का?
अजिबात नाही. एक नंबर चेहरा आहे, कामाचा माणूस आहे. कधी एरियाचं ठिकं भरून बाजरी झाली नाही आज. आणि जी बाकीची जी लबाड जी आहे ती, आम्ही पाणी आणलं, ह्यानं पाणी आणलं. अध्यक्षानं कधी कॉलेजची फी म्हणून एक रुपया घेतला नाही. आज पोलीसमध्ये रुजू आहे. कामाची पद्धत वेगळी आहे अध्यक्षाकडं. आटपाडी तालुक्याला कधीच चूक होणार नाही.
शिवसेना जवळजवळ 80-85% मुलगा एक नंबर आहे. आजही त्याने युवकांची चांगली संघटना निर्माण केलेली आहे. आम्हाला घटनेनंच कुणबी मराठा म्हणून ओबीसीत घेतलेलं आहे.
नमस्कार, मी दादासाहेब कुचेकर, पळसखेल, माजी सरपंच पळसखेल, सध्या विकास सोसायटी, विद्यमान विकास सोसायटी चेअरमन पळसखेल.
आपलं नाव काय? आपलं गाव कोणतं? आपल्या गावामध्ये कोणत्या पक्षाचा जास्त प्रभाव आहे?
शिवसेनेचा आहे.
शिवसेना, भाजप पण आहे ना तिथं?
नाही.
शिवसेनेचं काय काम काय नेमकं तिथं?
काम स्वर्गीय कैलासवासी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि तानाजी पाटलानं गावाचे संपूर्णच कामं केले आहेत. म्हणजे कामात पिण्याचं पाणी दिले, रस्ते झालेत, शाळा झाले, सर्व सोयीसुविधा
तुमच्या म्हणजे गावात तुमच्या आरोग्य, शिक्षण, शेतीचा कुठला प्रश्न?
सर्व सर्व आहे. नाही, प्रलंबित नाही, अजिबात नाही.
रस्ता? आता जो त्यांनी उमेदवार दिलाय तो नवीन एक तरुण चेहरा आहे, त्या माध्यमात तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
हो, नाही, उमदा आहे, नवीन आहे, जनतेचं काम करेल, पळून काम करेल आणि वारसा आहे त्यांना. अध्यक्षांनी ह्याच्या पाठीमागं चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा मुलगा आहे तो, चांगलं काम करेल.
मध्ये आता एक मुद्दा गाजायला लागलाय, ओबीसीवर अन्याय होतोय म्हणून.
असं काय नाही, कोण म्हणतं ओबीसीवर अन्याय बिन्याय काय नाही.
थांबा, असं बापूसाहेबाचं म्हणणं आहे. तुम्ही याच्यावर काय म्हणा?
नाही नाही, कोणी काय म्हणणार, पण माझं तसं म्हणणं नाही. कारण हा जी चेहरा आहे, उमदा चेहरा, नवीन चेहरा, तरुण चेहरा, हे आम्ही उभा केलेला आहे.
पण मूळ ओबीसीवर अन्याय झालाय ना,
नाही, कशासाठी तो बी ओबीसीत आहेत ना, त्यांचा दाखला आहे ना ओबीसीचा काय, आणि ते मतदारसंघात आहेत.
पण ते मराठा समाजात आहे ना.
प्रश्न समाजावर नाही, प्रश्न कर्तृत्वावर असतो. त्याचं कर्तृत्व महान आहे, त्याला समाज कशाला लागतो तो?
टेंभूचं पाणी आले तुमच्या इकडं, त्यातनं तुम्हाला काय फायदा?
हो, भरपूर आले. नाही, फायदा म्हणजे भरपूर फायदा आहे. माझा आज 25-30 एकर बागायत होते त्या टेंभूच्या पाण्यानं.
मग ह्याच्या टेंभूचं पाणी आधी नव्हतं त्याच्या अगोदरची तुमची परिस्थिती काय होती?
नाही, खराब होते. आता माझा 1000 टन ऊस गेला आहे.
आणि ते ह्याच्या अगोदर गेला का तुमचा हजार?
कशाला 100 आणि 150 आणि 50 70 गुंडाळायचं आणि काय होतं तर थोडं कवतं बागायत, म्हणजे पाणी कमी पडायचं ना.
तुमच्या सर्व नागरिकांना, तरुणांना तुम्ही काय आश्वासित कराल?
नाही, उमदा नवीन चेहरा आहे, कामाचा चेहरा आहे, विकास होईल आपला.
तुमचं गाव पूर्ण ताकदीने उभं राहील.
हो, ताकदीनिशी 80% गाव आमचं त्यांच्या पाठीशी उभा राहील.
तुम्हाला अजून काय दुसरं सुचवायचं आहे उमेदवार?
नाही, सुचवायचं काय राहिलेलंच नाही. म्हणजे कामाचा काय तसा विषयच नाही. आता जी काय दैनंदिन नवीन कामं उद्भवतात ती ती कामं त्या त्यावेळेस करून घेता येतील त्यांच्याकडून, त्यांच्या पाठीमागं लागून. आणि आमचं गाव असं आहे की पळसखेल गाव म्हणजे साधं गाव नाही, ती 5 वर्षे मोबदला घेतल्याशिवाय सोडणार गाव नाही. मग ती कुठलंही काम असू द्या, पण कामाच्या रूपानं ना.